घाई यासाठी करतोय की अजून 2-3 गावाचा दौरा करून जातेगावला 39 गावाचा मोठा मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो अचानक ठरला आहे. वळसे पाटलांच्या सूचनेवरून जवळजवळ 2-3 हजार लोक त्या ठिकाणी जमणार आहेत 7 वाजल्यापासून. आता 7 इथेच वाजले. असो, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्ह या चिन्हावर निवडणूक लढवतोय. आपले आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आणि माझ्यासोबत माझे सगळे सहकारी उपस्थित आहेत. खरं म्हणजे दौऱ्याला सकाळीच स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचरणे यांच्या शक्तीस्थळाला नमन करून दौऱ्याला सुरुवात केली. 7-8 गावाचा दौरा झाला आणि आज दिवसभर एक चित्र पाहतोय मी. कुठल्याही गावात गेल्यानंतर लोक ज्या पद्धतीनं स्वागत करतायत, ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आहे, जनतेचा आहे, त्यावरून मला एक चित्र स्पष्ट झालंय की ह्या पूर्वीच्या सगळ्या निवडणुकांचं रेकॉर्ड ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून मोडलं जाईल, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं. तुमच्या ज्या वेदना आहेत त्याच वेदना सगळ्या ग्रामस्थांच्या. 5 वर्षापूर्वी तुम्ही आम्ही सगळ्यांनी, मी नाही पण तुम्ही सगळ्यांनी स्वप्न पाहिलं की एक नवीन उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे, महाराजांची भूमिका करतोय आणि आम्हाला गावाला भेटी देईल, आम्हाला महाराज जवळून बघायला मिळतील, आम्हाला निधी मिळेल. काही स्वप्न पण आपल्याला दाखवण्यात आलं. हायवे करेल, रेल्वे करेल, अमुक करेल, तमुक करेल, इंद्रायणी मेडिसिटीचा प्रकल्प करू, तरुणांना नोकऱ्या देऊ, शक्ती भक्ती कॉरिडॉर करू, या सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या. पण प्रत्यक्षात काय झालं? कारण लोकसभेची निवडणूक ही आपल्या गावाची निवडणूक नाही, तालुक्याची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीमधून आपल्याला काय अपेक्षित असतं की 5 वर्षे माझा देश कुठल्या दिशेनं जाईल, 5 वर्षाची माझ्या देशाची वाटचाल कुठल्या दिशेनं जाणार आहे आणि त्यामध्ये माझ्या विभागाचा निवडून जाणारा खासदार माझ्या विभागाचे प्रश्न घेऊन तिथं दिल्लीमध्ये काय करेल, मतदारसंघात आल्यानंतर माझ्या भागातल्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल की नाही, आम्हाला गरज असेल तेव्हा तिथं खासदार उपलब्ध असेल की नाही, या गोष्टी महत्त्वाच्या असतात. मला सांगा, 5 वर्षापूर्वी आपण मतदान केलंय, किती लोक पुन्हा ह्याच उमेदवाराला मतदान करतील किंवा नाही, माझी 5 वर्षापूर्वीची या खासदाराची कामगिरी खूप चांगली आहे, त्यांना आपण परत निवडून देऊ. मला नाही वाटत की ह्या मतदारसंघातल्या कुठल्याच गावात लोकांची तशी भावना असेल. कारण काय होतं की कुठंतरी तुमची फसवणूक झाली अशा प्रकारची भावना सगळ्या ठिकाणी होते. आज आमचे प्रश्न अनेक आहेत. देशामध्ये उद्याचं सरकार एनडीएचं सरकार येणार आणि एनडीए सरकारचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार, मंत्रिमंडळ त्यांचं होणार आणि ह्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, ह्या सरकारच्या माध्यमातून आपण जर विरोधी उमेदवार दिला, चुकीचा खासदार निवडून गेला तर गेल्या 5 वर्ष झालं तसं व्हायला नको आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ही निवडणूक खऱ्या अर्थानं मोलाची आणि महत्त्वाची. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. यांनी सांगितलं की मी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. शेतकऱ्यांच्या कांद्याच्या भावाचा एकही प्रश्न अमोल कोल्हे यांनी तो लोकसभेमध्ये मांडला नाही. हे उगाच आपलं काहीतरी भाषण चांगले केले. अयोध्येच्या रामलल्लावर टीका करण्यावर कविता केली, ती गाजली आणि खूप गाजली. अशा प्रकारचे भाषण केली म्हणजे लोकांचे प्रश्न सुटत असं नाही. संसदेमध्ये गेल्यावर आपल्या भागाचे जे प्रश्न प्रलंबित आहे, मी जे प्रश्न अर्ध्यावर सोडले होते त्याच्यावर काहीतरी काम व्हायला पाहिजे. पुणे नाशिक रेल्वे 16,000 कोटी रुपयाचा प्रकल्प, आज त्याची किंमत 24,000 कोटी रुपये झाली. त्या प्रकल्पावर एकही इंचाचं काम झालं नाही. रेल्वे जशी सोडली तिथंच होती तशीच आहे. ती काम आज आपल्याला पूर्ण करायची. आज मला सांगा, आज शेतकरी शेतीमालाला भावाची एका बाजूला दुसऱ्या बाजूने कुचंबना होता. या देशाचं दुर्दैव आमचं राजकारण मी नेहमी पाहतो. मी परदेशाचं राजकारण पाहतो, परदेशातल्या शेतीची अर्थव्यवस्था पाहतो, शेतीचं राजकारण पाहतो. पण इतका पीडित शेतकरी जेवढा आमच्या भारतात आहे, महाराष्ट्रात आहे, तेवढा कुठंच नाही जगाच्या पाठीवर. मग याला कुठंतरी आवाज उठवला पाहिजे, जागृतपणे आवाज उठवला पाहिजे की मला सांगा, आज आपल्याकडे फिएट कंपनी आहे, त्या कंपनीच्या गाड्याचं प्रोडक्शन होतं.
त्या गाडीची कुणाला खरेदी करायची झाली तर 4 महिन्या अगोदर तुम्हाला ॲडव्हान्स द्यावं लागतं, बुकिंग करावं लागतं, मग खासदाराला फोन करावं लागतं, माझा नंबर लावून द्या लवकर, नंबर गाडी पाहिजे, नंबर गाडी पाहिजे. किंमत कोण ठरवतं? कंपनी ठरवते. सरकारचं नियंत्रण आहे का? अजिबात नाही. शेतीमालाचा भाव, शेतकरी राब राब राबतो. शेतकऱ्याला उत्पादित केलेल्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार नाही. व्यापारी ठरवेल, ग्राहक ठरवेल, तीच किंमत शेतकऱ्याला स्वीकारावी लागते. हे कुठंतरी बदललं पाहिजे. ह्याच्यामध्ये अनेक संकल्पना आहेत. स्वामीनाथन असेल, रंगनाथन, त्यांच्या आयोगानं केलेल्या सूचनाचं कुठेतरी पालन झालं पाहिजे, ते गांभीर्यानं होणं पाहिजे. शेतकरी कुठेतरी आमचा सुखावला पाहिजे. तरुणांच्या, बेरोजगार तरुणांचा रोजगाराचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. मी माझ्या माध्यमातून अभिमानानं सांगेल की मी काही लोकांना रांजणगाव असेल, सणसवाडी असेल, तळेगाव असेल, चाकण असेल, या ठिकाणी नाही म्हटलं तरी 15 वर्षात 5-6 हजार लोकांना कामाला लावलं. माझ्या स्वतःच्या संस्था, माझी स्वतःची कंपनी, स्वतःची शाळा, या ठिकाणी नाही म्हटलं तरी 1200 लोक काम करतात. मी काही ना काहीतरी करू शकलोय ना. यांनी काय केलं? आपण कुठेतरी त्यांना जाब विचारला पाहिजे, तुम्ही आलात घोड्यावर बसून, पण काय झालं, आमचं काय? हा प्रश्न सगळ्यांना विचारणं गरजेचं आहे. तुम्ही पाहताय ह्या राज्याचे अर्थमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, आपल्या पुणे जिल्ह्याचं शिरूर लोकसभेचंच आपण उदाहरण काढू. आम्हाला निधी मिळाला की नाही? गेल्या 5 वर्षामध्ये DPDCचा निधी काय असतो हे गावी गावी पोहोचवण्याचं काम ह्या सरकारने गेल्या 5 वर्षात केलं. ह्या 1.5 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी 60-70 कोटी रुपयाचा DPDCचा निधी मी चंद्रकांतदादा पाटील असतील आणि अजितदादा असतील दोघांच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवला. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून दलित वस्ती योजनेसाठी 10 कोटी रुपयाचा निधी प्रत्येक गावाला 10-10 लाख लाख 10-10 लाख 100 गावांमध्ये पोहोचला. 25-15चा निधी हा ग्रामविकासचा निधी जवळजवळ मला 17.5 कोटी रुपये मिळाला. तो मी जवळजवळ 200 गावांना पोहोचवलो. 100 ही गावं, 200 ही गावं, DPDC मध्ये 100-150 गावं, 500 गावांपर्यंत ह्या गेल्या 1.5 वर्षात जाऊ शकलो. म्हणून आज लोक कुठेतरी म्हणतात की बाई खासदार नसताना आम्हाला निधी मिळाला आहे आणि खासदार असतानाचा निधी कुठं गेला त्या माणसाचा कोणाला माहिती नाही.
मी बाकी फारसं खोलात जात नाही, राजकारणात जात नाही, वेळ कमी, अजून बरीचशी गाव जायची आहेत. कदाचित मला प्रचाराला पुढच्या टप्प्यात येता येईल की नाही सांगता येत नाही, परंतु माझ्या गुनाटच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करायची, सगळ्या बांधवांना विनंती करायची, ही निवडणूक तुमच्या भवितव्याच्या दृष्टीनं, देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं अतिशय मोलाची आणि महत्त्वाची आहे. आणि म्हणून येणाऱ्या 13 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढ्याच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.